सुरू करा, सुरू करा.
पहिल्या दिवशी राज दरबारी ऐशा वैशाला आले कीर्तरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुजू रे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केला रुस नानाया परी. नाव घालती सख्या सुंदरी झुबाळा जुजू रे झू. नाव घालती सख्या सुंदरी झुबाळा जुजू रे झू. तिसऱ्या दिवशी तिसरी कीर्ती हाती घेऊनी सोन्याची आरती पूजा. आशे शिवाजीला शोभे सरदार झुबाळा जुजू रे झू. असे शिवाजीला शोभे सरदार झुबाळा जुजू रे झू. पाचव्या दिवशी पुंजली पाची शिवाजीची आई धावत आली. जयपत्रिका राजाला दिली झुबाळा जुजू रे झू. जयपत्रिका राजाला दिली झुबाळा जुजू रे झू. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाईंच्या पोटी जन्मिला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुजू रे झू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा झुबाळा जुजू रे झू. आठव्या दिवशी आठवा रंग पाहून सेनापती झाले दंग. पाची अवतार बाळाच्या संग झुबाळा जुजू रे झू. पाची अवतार बाळाच्या संग झुबाळा जुजू रे झू. नवव्या दिवशी नवरत्ना हिरा जैशा मोत्यानं गुंफिला तारा. त्याच्या शिरोपीला प्रकाश सारा झुबाळा जुजू रे झू. त्याच्या शिरोपीला प्रकाश सारा झुबाळा जुजू रे झू. दहाव्या दिवशी दहावी जीन निया घोड्याला रेशमी जीन. फोटो काढावे वरती बसून झुबाळा जुजू रे झू. फोटो काढावे वरती बसून झुबाळा जुजू रे 11व्या दिवशी 11वा रंग, आले तानाजी मामाजी उठा, हाती तलवार पिरवती पट्टा, झुबाळा झुझुरे झू. हाती तलवार पिरवती पट्टा, नाव शिवाजी ऐका मंडळी, झुबाळा झुझुरे झू.
खूप छान, खूप सुंदर. त्यांच्या या ओवीतनं शिवरायांचा जन्मदिवस. त्यांना बक्षीस देतील श्रीमान दीपक शांतीलाल तिरमले आणि श्री प्रकाश रामसिंग तिरमले. दीपक शांतीलाल, आदरणीय दीपक शांतीलाल तिरमले, आदरणीय प्रकाश रामसिंग तिरमले यायचे दादा. जनरल नॉलेज जी स्पर्धा झाली मित्रांनो, त्याच्यात दोघं मुलींना चौथ्या क्रमांकाचं म्हणजे उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर दीपक भाऊ, आपणास पण विनंती आहे की मुलीला बक्षीस द्यायचं आपण. कुमारी दिव्या भडू पाटील हिला बक्षीस देताना दीपकजी तिरमले. यानंतर द्वितीय क्रमांक आहे कुमारी सलोनी प्रकाश तिरमले. हिला बॅडमिंटन स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक मिळालेला आहे. तिला बक्षीस देतील आदरणीय जिभाऊ केदार. कुमारी सलोनी प्रकाश तिरमले. नंतर प्रथम क्रमांक जो आहे तो कुमारी अनुष्का प्रकाश तिरमले यांनी पण इकडे व्यासपीठाकडे यायचं आहे. आदरणीय जिभाऊ केदार द्वितीय क्रमांक कुमारी सलोनी प्रकाश तिरमले यांना बक्षीस देताना जोरदार टाळ्या होऊन जात्या मित्रांनो. यानंतर प्रथम क्रमांक मिळवला आहे कुमारी अनुष्का प्रकाश तिरमले यांना बक्षीस देतील मंडळाचे अध्यक्ष आदरणीय नवनाथ मधुकर तिरमले यांच्या शुभ हस्ते.